नमस्कार, आज आपण बनवणार आहोत व्हेज थाळी. वेगळ्या पद्धतीने बनवली जाणारी कोशिंबीर, मेथीचे भजे, पुरी आणि बटाट्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला थोडंसं तेल जास्त घालायचं. इथे कढई गरम झाली, त्यामध्ये मी तेल घातले. यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे. जिरे लाल झाले की यामध्ये कांदा घालूया. तर इथे मी मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय. हा कांदा आपल्याला छान असा गोल्डन कलरचा होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये कांदा करपलेला दिसत असेल, पण करपलेला नाही, तो जास्त लाल झालाय. तर इथे एक चमचा लसूण ठेचून घालायचा. याची चव खूप छान येते, म्हणून आपल्याला आलं न घालता फक्त लसूण ठेचून घालायचा आहे. लसूण पण छान गोल्डन कलरचा करून घेऊ. कांदा छान फ्राय झालाय. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे. तर इथे मी अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर आणि खानदेशी मसाला घेतलाय अर्धा चमचा. तुम्हाला जर ही भाजी तिखट नको असेल तर तिखटाचं प्रमाण थोडं कमी घेतलं तरीही चालेल. तर इथे मी मध्यम आकाराचे दोन बटाटे कापून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते, तर आता ते घालूया आणि याला पण छान आपण फ्राय करून घेऊया. तर किती छान अशी मस्त भाजी दिसते, लाल आणि झणझणीत. भाजी बघताच तोंडाला पाणी सुटतंय, बघू शकता. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. शक्यतो पाणी घालताना कोमट पाणी घालावं. घट पातळ तुम्हाला किती रस्सा करायचा त्यानुसार पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालते. आता यामध्ये आवडीनुसार आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आवडलं तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. पातळ दिसते भाजी, पण बिना कुटाची पण खूप टेस्टी लागते. आता याला आपण एक उकळी आणून घेऊ. तर बघू शकता उकळी आली आणि आता यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालते.
आता याला थोडंसं हलवून घेऊया आणि आता आपल्याला ही भाजी शिजत ठेवायची आहे. कमी गॅस करायचा आणि भाजी मस्त अशी शिजून घ्यायची. भाजी शिजते तोपर्यंत आपल्याला इथे मेथीचे भजे करायचे आहेत. तर एक चमचा धने घेतलेत आणि चार पाच मिरे घेतलेत. मिरे टाकून बघा, खूप छान भजे होतात. तर याला मी ठेचून घेणार आहे. तर तुम्हाला कांदा जर भज्यामध्ये आवडत असेल तर कांदा घाला, नसेल आवडत तर फक्त मेथी घातली तरीही चालेल. तर इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतलाय. तुम्हाला उभा कांदा जर आवडत असेल तर तुम्ही उभा कांदा पण चिरू शकता. तर यामध्ये मी कुटलेले धने आणि काळी मिरी घातली आहे. आता हे मेथी अशी आपल्याला निवडून घ्यायची. तर हे बघू शकता, फक्त कवळ्या काड्या घ्यायच्या आणि पानं घ्यायचे, जास्त काड्या नाही घ्यायच्या. तर याला मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुते आणि बारीक चिरून या भज्यामध्ये घालून घेते. आता हे कुटलेली धने आणि काळी मिरी यामध्ये घालून घ्यायची आणि त्यामध्ये आता आपण मेथी घालणार आहोत. तर इथे मी तिखट मिरची घेतली, तर तीन ते चार मिरच्या बारीक कट करून घेतल्यात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या घालू शकता. कोथिंबीर घालायची, पाऊण चमचा ओवा घालायचा क्रश करून. पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे बारीक रवा घालायचा. रवा घातल्यामुळे भज्याला छान अशी जाळी पडते. कमी आंबट असणारं दोन चमचे दही घालते. दह्यामुळे ह्या भज्याला खूप छान चव येते. ऑप्शनल आहे, आवडलं तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. यामध्ये बेसन घालूया. बेसन मी इथे छोट्या वाटीने दोन वाटी बेसन घेतलंय. अर्धा चमचा हळद घालते, चवीनुसार मीठ घालते. आता हे पीठ सुरुवातीला आपल्याला पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला पाणी थोडं थोडं घालत या पिठाला घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे. पीठ भिजून झालंय. आता आपण झाकण ठेवून बाजूला ठेवू. भज्याचं पीठ भिजतंय तोपर्यंत पुऱ्या बनवून घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय दोन वाटी, त्यामध्ये दोन चमचा बारीक रवा घालायचा. मीठ घालते. मीठ थोडं जास्त घालायचं म्हणजे ही पुरी नुसती खायला पण छान लागते. पिठी साखर एक चमचा. आता याला मिक्स करून घेऊ. मिक्स झालंय. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत पोळ्याच्या पिठापेक्षा थोडा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. या पिठाला दहा मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवू.
तर बघू शकता भाजीला किती छान असा रंग आलाय. आता भज्याचं पीठ छान भिजलंय. आता आपण भजे बनवून घेऊया. तर या पिठाला थोडंसं मिक्स करायचं. त्याआधी आपल्याला एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा, त्यावरती थोडंसं पाणी घालायचं किंवा लिंबाचा रस घालून याला मिक्स करून घ्यायचं. तर आता भजे बनवण्यासाठी मी इथे गरम करण्यासाठी तेल ठेवलंय. तेल गरम झालंय का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला थोडंसं पीठ घालून बघायचं. पीठ छान वरती आलं की समजायचं तेल तापलंय. तर आता यामध्ये आपल्याला भजे सोडून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे भजे तुम्ही करू शकता. भज्याची खालची बाजू तळल्यानंतर याला आपण पलटी मारून घेऊ. तर अशाच गोल्डन कलरचे भजे तळून घ्यायचे. तर बघा किती छान भज्याला मस्त कलर आलाय आणि छान टम्म फुगलेत. हे भजे मी काढून घेते आणि आता हे बाकी सर्व भजे मी करून घेते. तर यामध्ये कुरकुरीतपणा जर पाहिजे असेल तर दोन चमचे कडकडीत तापलेलं तेल घालायचं या पिठामध्ये आणि आता भजे सोडून घ्यायचे. आता बाकी राहिलेले भजे मी तळून घेते. आता पुऱ्याचं पीठ छान भिजलंय, भजे पण करून झालेत. आता आपण थोडं थोडं पीठ घेऊन याचे आपल्याला पातळसर अशा पुऱ्या लाटून घ्यायच्यात. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ पण लाटायच्या नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्या पुऱ्या लाटून घ्या. अगदी याच पद्धतीने मी दुसरी पुरी लाटून दाखवते. पुऱ्या इथे लाटून झाल्यात. तेल गरम करायसाठी ठेवलं होतं तर तेल गरम झालंय. यामध्ये आता आपल्याला पुऱ्या सोडून घ्यायच्यात. तर बघू शकता किती छान टम्म पुरी फुगली. याला पलटी मारून घेऊ. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेते.
पुऱ्या झाल्यात आणि आता आपण कोशिंबीर करूया. थोडी वेगळ्या पद्धतीने कोशिंबीर बनवणार आहे, तर त्यासाठी मी इथे एक वाटी दही घेतलंय. हे कमी आंबट दही आहे. छोट्या आकाराचा कांदा असा बारीक कट करून घेतलाय आणि एक टोमॅटो छोट्या आकाराचं कट करून घेतलंय, ते या दह्यामध्ये घालू. थोडी कोथिंबीर घालते. यामध्ये दोन चमचे पिठी साखर घालते. चवीनुसार मीठ घालूया. याला मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याच्या कुटामुळे कोशिंबिरीला खूप छान चव येते, तुम्ही करून बघा. तर इथे छान अशी व्हेज थाळी तयार झाली. आता डिश बनवून घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला कोशिंबीर ठेवायची. छान अतिशय टेस्टी अशी बटाट्याची भाजी एकदम लाल कलरची. त्यानंतर मेथीचे भजे, पुरी, भाजलेला पापड. खूप साधी सोपी अशी मस्त व्हेज थाळी तयार झाली. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.